तुम्हाला माहीत आहे का, कोकणात एक असं मंदिर आहे जिथे देवी वारुळातूनच प्रकट झाली असं मानलं जातं. नमस्कार मंडळी, वेंगुर्ला तालुक्यातील निसर्गसंपन्न म्हापण गावात देवी सातेरी म्हणजेच शांतादुर्गा देवीचं पवित्र मंदिर आहे. मंदिराच्या परिसरात एक छोटी विहीर आणि सुंदर दीपमाळ दिसते. तसेच कौलारू मंदिर रूप नजरेत भरतं. मंदिरात आत गेल्यावर खांबावरील सुंदर नक्षीकाम लक्ष वेधून घेतं आणि जाणवतं हे मंदिर निश्चितच प्राचीन आहे. देवीचा गाभारा पूर्ण लाकडी आहे. जाणकार सांगतात की ही देवी याच वारुळातून प्रकट झाली, म्हणूनच देवीच्या मूर्तीच्या अगदी शेजारी आजही हे पवित्र वारुळ दिसतं. आश्चर्य म्हणजे मातीची मूर्ती असूनही वर्षानुवर्षे तिच्यावर कधीच काही परिणाम होत नाही. मूर्ती झिजल्यास वारुळाची माती दुधात कालवून लावतात. ही माती औषधासारखी गुणकारी आहे असा ग्रामस्थांचा ठाम विश्वास आहे. तर तुम्ही देखील या शेकडो वर्ष जुन्या पवित्र मंदिराला नक्की भेट द्या आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका.